हा सर नमस्कार.
साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो, Lokmanya news digital media channel.
Sir नमस्कार, मी ॲडव्होकेट AMOL MANE, माजी नगरसेवक बोलतो सर.
हो, मला आज जाणून घ्यायचं होतं की निवडणुकीच्या तोंडावरती हा प्रश्न जनतेतून पण विचारला जात असेल, जसं तुमचा आता हा मीडियामध्ये प्रसिद्धीत आला की माजी नगरसेवक AMOL MANE साहेब हे निष्णात वकील पण आहेत, पण त्यांनी सडनली निवडणुकीच्या तोंडावर पक्षबदल का करावा, या संदर्भात तुमचं प्रतिक्रिया काय आहे?
हम्म, हम्म, हम्म. साहेब, पहिला मी साहेब 2005 साली वयाच्या 28व्या वर्षी नगरसेवक निवडून आलो होतो साहेब.
हो.
क्रांतिसिंह नाना पाटील नगर या लोकांनी मला निवडून दिलं होतं आणि ते मी राष्ट्रवादी congress निवडून आलो होतो.
हो.
पण साहेब काय झालं, सुहास अण्णा लटुरे यांना मी गुरु मानत होतो आणि सुहास अण्णा लटुरेचे माझ्यावर काही उपकार होते.
हो.
त्या उपकारापोटी मी खासदार धनंजय mahadik साहेब असतील किंवा अमोल साहेब यांना मदत केली दक्षिणच्या विधानसभा राजकारणात.
हो.
2010ला सुहास अण्णांचा मला आदेश आला, अमोल तुला थांबायला लागते, आणि ते गुरु होते म्हणून मी 2010ला थांबलो.
हो.
2015ला साहेब मागासवर्गीय भाग झाला, त्यामुळे थांबायची वेळ आली. 2020ला कोरोना होता साहेब.
हो.
आता साहेब असं झालं की साहेब मी राष्ट्रवादी प्रवेश करतोय, खरं हा महायुतीचा एक घटक आहे. काय झालं साहेब, महायुतीमध्ये shivsena दावेदार आहेत, आमच्या भाजपमध्ये दावेदार आहेत आणि नेत्यांची अडचण होऊ नये. आमचे राजेश क्षीरसागर साहेब अतिशय चांगले नेते आहेत साहेब, कार्यकर्ते न्यायदेन नेते आहेत. अमोल साहेब पण कार्यकर्ते न्यायदेन नेते आहेत. या दोघांच्या नेत्यांच्या पुढचं धर्मसंकट उभं राहिलं होतं. त्यांची इच्छा होती AMOL MANE न्याय दिला पाहिजे. आणि साहेब या भाऊगर्दी उसळल्यामुळे साहेब इच्छुकांची थोडंफार त्यांचंही धर्मसंकट टाळावं या उद्देशानं आणि नामदार HASAN MUSHRIF साहेब यांनी माझ्या पुत्रवत प्रेम केलेलं आहे आणि हे धर्मसंकट नेत्यांना टाळण्यासाठी HASAN MUSHRIF साहेबांचा आदेश आल्यानंतर आणि एक तिकीट फिक्स म्हणल्यानंतर मी तो निर्णय घेतला साहेब. कारण मला लढायचं आहे साहेब, मला लढायचं आहे, मी लढवया माणूस आहे, मी खेळाडू आहे, मी राष्ट्रीय जुडो खेळाडू आहे, राष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू आहे आणि मी पण साहेब उच्च विद्याविभूषित आहेत. मी MA English केलेला आहे, MA history केलेला आहे, MGC केलेला आहे. MGCला मी शिवाजी विद्यापीठात प्रथम होतो, डॉक्टर NB Purve पुरस्कार मला मिळालेला आहे आणि मी वकील पण आहे साहेब. मला लढायचं आहे साहेब, त्यासाठी मी निर्णय घेतला.
बरं, म्हणजे तुम्ही थोडक्यात आणि स्पष्टच केले की तुम्ही महायुतीला विरोध म्हणून नाही, तर या भाऊगर्दीत नेत्यांची कुठं अडचण होऊ नये, कुणाच्या भावना दुखावल्या जाऊ नये म्हणून हा मध्य मार्ग स्वीकारलाय असं म्हणायला काय हरकत
हो हो, सुख सुख सुखा सुखाला सुखाला. आजही साहेब म्हणजे आजही राजेश क्षीरसागर साहेबांच्या विषयी माझं प्रेम आहे, अमोल साहेबांच्या विषयी प्रेम आहे आणि साहेब मुश्रीफ साहेब काय पहिल्यापासून त्यांनी माझे प्रेमच केलेलं आहे. आणि हा मध्यम मार्ग तुम्ही म्हणताय तो अतिशय योग्य आहे, हा सुवर्ण मध्ये आहे साहेब.
नाही. त्याचबरोबर आणखी काय नावं येतात, नियाज खान वगैरे, ते पण तुमच्या बरोबर, आता तुमच्या बरोबर अजून 9 मध्ये येतंय मीडियामध्ये, ते कोण आहेत असं काय तुम्ही सांगू शकता?
हा हो साहेब, कमलाकर भोपळे साहेब आहेत, नंदकुमार गुजर साहेब आहेत, प्रकाश काटे साहेब आणि नियाज खान साहेब म्हणल्याने नियाज साहेब आजारी साहेब, त्यांचं स्वादुपिंडाचा त्रास चालू आहे आणि ते आता दवाखान्यात भरती इस्पितळात त्यांचे उपचार चालू आहेत आणि त्यामुळे
पण ते भविष्यात राष्ट्रवादीमध्ये येणार आहेत अशी चर्चा आहे, मग ते खरं आहे का?
होय होय, ते साहेब ते त्यांच्याने आदिल फराज साहेब आमचे अध्यक्ष आहेत ना, शहराध्यक्ष राष्ट्रवादीचे, त्यांची प्रचंड मैत्री आहे. मग ते निर्णय घेतले साहेब. कारण काय आता नियाज खान साहेब आजारी असल्यामुळं मी त्यावर काय बोलू शकत नाही, कारण साहेब आजारी माणूस आहे तर आपण तब्येती ते शुभेच्छा दिल्या पाहिजेत, बरे हो म्हणून, बरोबर आहे का नाही? अशा राजकीय चर्चा नाही करणं योग्य नसल्यामुळे त्यांच्यावर काही चर्चा केलेली नाही.
अगदी बरोबर.
तर त्याचा आजार आहेत आणि त्यांचा उपचार चालू आहे स्वादुपिंडाचे.
नाही, पण हा प्रभाग क्रमांक 20 मध्ये राष्ट्रवादीने खेळलेला गेम अतिशय योग्य ठिकाणी लागलाय असं माझं वैयक्तिक प्रतिनिधी म्हणून मत आहे. कारण AMOL MANE हा व्यक्तिमत्व आम्ही फार जवळून पूर्वीपासून बघतोय.
होय साहेब,
त्याच्यामध्ये बोलण्याची धार, लोकांना आपलंसं करण्याची ताकद ही फार चांगली आहे. त्यामुळं भविष्यात राष्ट्रवादी प्रभाग क्रमांक 20 मध्ये उभारी घेईल अशी आशा अपेक्षा आम्ही ठेवतो आणि तुम्हाला भविष्यातल्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन थांबतो.
धन्यवाद साहेब. तुमच्यासारख्या एका जागरूक पत्रकारानं, आणि साहेब तुम्ही एक परखड पत्रकार आहात साहेब. हॅलो, पत्रकारांच्या म्हणजे अगदी म्हणजे सुद्धा आगरकर म्हणायची, इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार. या आगरकरी बाण्याप्रमाणे तुमचा अगदी सत्यानिष्ठेचा बाणा चालू आहे साहेब. तुमच्यासारख्या पत्रकारानं मला फोन केला, मी साहेब तुमचा अत्यंत ऋणी आहे साहेब.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहून दे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.